पडायला लागलेला आहे. पहिली कुस्ती लागण्यापूर्वी या लाल मातीच्या माध्यमामधला, कुस्तीच्या माध्यमामधला ज्यांनी भारताचा तिरंगा वरती वरती नेला, राष्ट्रगीत गायलं गेलं, तमाम भारतीयांची ते अभिमानानं पूर्ण आली, असे भारत मातेच्या कीर्ती मुकुटातील काय अस्सल तारे आपल्यातून निघून गेले, काही जवान शहीद झालेले आहेत, काही पोलीस मित्र आपल्यातून निघून गेले, सामाजिक राजकीय क्षेत्रातली मंडळी आपल्यातून निघून गेले. त्या सर्वांना श्रद्धांजली वाहण्यासाठी एक दोन मिनिटं सर्वांनी उठून उभं राहायचं. कैलासवासी पहलवान दादासाहेब बाबूराव पाटील आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्याचबरोबर सामाजिक राजकीय क्षेत्रातली मंडळी निघून गेले, त्या सर्वांनाच भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी एक दोन मिनिटं सर्वांनी उठून उभं राहायचं. पायातली चप्पल साईडला काढा. मरावी परी कीर्ती रूपे उरावे. विधाता जन्माला येण्याचा संकेत नऊ महिने आधी देतो हो, पण मृत्यूचा संकेत नऊ सेकंद आधी देत नाही. आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चाले ना. एक दोन मिनिट आपण स्तब्धपणे उभा राहूया. एक दोन मिनिट.
संभाजीराव.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम शांती शांती शांती. शंभर रुपये इनामातले पहलवान चला.
हे पहा, सालाबाद प्रमाणे श्री घोनाई देवीची यात्रा या ठिकाणी भरत असताना या ठिकाणी नारळापासून ते अडीच लाख रुपयापर्यंत या ठिकाणी निकाली कुस्ती होणार आहे. तरी या गावातील सर्व ग्रामस्थ भागातून आलेले सर्व पैलवान, सर्व यात्रा कमिटी सर्वांचं गावाच्या वतीनं स्वागत करतो आणि नारळ टाकून फडाला सुरुवात होईल.
तिला पुण्याला पाठवायचे. एंट्रन्स निवड झाली, पुढे प्रयत्न करायला लागलो. हा टार्गेट आहे. होईल वाटतं आता. मोठा पाच हजार. ओके.
शुभम सुतार हातनूरचा चला आकड्यावरती बळा. सुमित पाटील हातनोलीचा शंभर रुपये इनामातील एक नंबरची कुस्ती. चला पहलवान थांबू नका.
त्या गेटवर न्यायचं. मला पलीकडे गेट आहे उत्तरे साईडला, उत्तरे साईडला गेट आहे, तिथं जोडी जोडी करून तिकडे यायचं. नानासाहेब पुजारी खरसुंडीकर उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. धोनराम माने वलवणकर यांचं स्वागत आहे. संदीप देशमुख अप्पाडीकर पोपट मदने बनगरवाडीकर यांचं स्वागत आहे. शुभम सुतार हातमोरचा आला का? ए हात वर कर बा, चल. सुमित पाटील हातनोलीचा शंभर रुपये इनामातील एक नंबरची कुस्ती आहे. तात्या, शंभरातली एक नंबरची कुस्ती आलेली आहे. अण्णा पंच द्या आकड्यावरती.
या ठिकाणी नारळावर जो पैलवान खेळत त्याला खरा पैलवान म्हणायचा.
शंभर पुकारले. शंभर रुपये इनामातले पहलवान सभा. शुभम शनगे पेड विरुद्ध संचित पाटील हातमोरचा, हर्षद बोरे हातमोरचा विरुद्ध प्रेम गुजले बेलापूर, समर्थ माळी बामणेचा विरुद्ध नर्तिक पाटणकर हातमोरचा. चला बाळा या. शुभम सुतार हात वरती कर. हे बाळा, शुभम सुतार हातमोरचा विरुद्ध सुमित पाटील हातनोलीचा अशी कुस्ती लागली आहे शंभरातली एक नंबर.
महेश पैलवान, महेश पैलवान आधी. आधी.